प्रजासत्ताक दिनानिमित्त लक्ष्मी मार्केट इमारतीचे रंगकाम करून विद्युत रोषणाई करा, मिरज परिवर्तन समितीची मागणी. मिरज येथील मध्यवर्ती भागामध्ये असणारी लक्ष्मी मार्केटच्या ऐतिहासिक वास्तूला प्रजासत्ताक दिनानिमित्त रंगरंगोटी करून त्या ठिकाणी विद्युत रोषणाई करून प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना मिरजकरांना शोभनीय असे दृश्य अनुभवता यावे. गतवर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त सांगली येथील महापालिकेच्या इमारती तसेच मिरज येथील महापालिका इमारत कार्यालयावर करण्यात आली होती. त्याच धर्तीवर ऐतिहासिक असणाऱ्या मिरज येथील लक्ष्मी मार्केट या वास्तूवर विद्युत रोषणाई करून प्रजासत्ताक दिनी त्या ठिकाणी सामुदायिक ध्वजारोहणाचे 26 जानेवारी रोजी कार्यक्रम महापालिका प्रशासनाच्या वतीने घेण्यात यावे. याबाबतचे निवेदन मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने मुस्तफा बुजरुक, संतोष माने, बाळासाहेब पाटील, इम्रान मर्चंट, अमजद जमादार, सचिन गाडवे, तारिक नायकवडी यांनी सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांना दिले.
येत्या 26 जानेवारी 2024 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त मिरज येथील महापालिका कार्यालय व मिरज शहरातील ऐतिहासिक असलेली वास्तू लक्ष्मी मार्केट या ठिकाणी रंगरंगोटी करून त्याचे विद्युत रोषणाई करण्यात यावी. या संदर्भात आम्ही आता मिरजेचे सहाय्यक आयुक्त यांना निवेदन दिलेले आहे. त्यामध्ये त्यांनी लवकरात लवकर ती इमारतीचा प्रजासत्ताक दिनापूर्वी विद्युत रोषणाई करून देण्याची आम्हाला ग्वाही या ठिकाणी दिलेली आहे. तर मिरज शहरामध्ये ऐतिहासिक असला तर काही उरलेलं नाही आहे. मध्ये किल्ला भुईकोट किल्ला भुईसपाट करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर खंदक देखील मिटवण्यात आलेला आहे. किल्ल्याचा ऐतिहासिक दरवाजा देखील भंगारात टाकलेला आहे. तर आता एकच ऐतिहासिक वस्तू या ठिकाणी राहिलेली आहे. त्या ऐतिहासिक वास्तूचं जतन होण्यासाठी महापालिका प्रशासनानं त्याची उत्कृष्टरित्या आणि चांगल्या पद्धतीने देखभाल व दुरुस्ती करणे गरजेचं आहे. तर येत्या 26 जानेवारीपूर्वी महापालिका प्रशासनाने लक्ष्मी मार्केटचं ऐतिहासिक महत्त्व टिकवण्यासाठी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची रंगरंगोटी करून त्या ठिकाणी विद्युत रोषणाई करावी. या संदर्भात आम्ही मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने मागणी केलेली आहे. जर येत्या 26 जानेवारीपर्यंत या संदर्भात काही निर्णय झाला नाही व त्या अनुषंगाने कारवाई झाली नाही, तर आम्हाला त्या संदर्भात महापालिका प्रशासनाच्या विरोधात आंदोलन निर्माण करावं लागेल, जेणेकरून मिरजेचं ऐतिहासिक महत्त्व असलेली ती वास्तू या टिकली गेली पाहिजे. तरी याबाबत लवकरात लवकर निर्णय घेऊन त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी.